हॅलो, हाय सर्वांना. कॉटन शर्ट आलेले आहेत आपल्याकडे. कॉटन बॉईजसाठी आहे, मुलांसाठी आहेत. रिच क्वालिटी आहे. ब्रँडचं नाव बघून घ्या. हे बघा, ब्रँड आहे, मोठा ब्रँड आहे. हे बघा, चेक्समध्ये आहे. थ्री एक्सेल आहे. थ्री एक्सेल वाल्यांनी बुक करायचं आहे. Three X L, four X L, five X L वाल्यांनी बुक करायचं आहे. शॉर्ट स्लीव्ज आहेत, कॉलर आहे, पॉकेट आहे. एकदम जाड कपडा आहे, जाड कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे. हे प्युअर कॉटन आहे. Three X L, four X L, five X L, five X L आणि सिक्स एक्सेल वाल्यांनी बुक करायचं आहे. सिक्स एक्सेल वालेपर्यंत बुक करायचं आहे. क्वांटिटी आहे या कलरमध्ये, या कलरमध्ये क्वांटिटी आहे. एक नंबर क्वालिटी असणार आहे. प्राइस असणार आहे पाचशे चाळीस only. All India free shipping असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. कलर कसले सुंदर आलेले आहेत. Three X L, four X L, five X L, six X L, two X L आणि एक्सेल, एल, एम वाले स्टॉक संपलेले आहेत. थ्री एक्सेल पासनं पुढं राहिलेले आहेत. Three X L, four X L, five X L आणि सिक्स एक्सेल वाल्यांनी बुक करायचं आहे. मेजरमेंट घ्यायचं आहे, इथून इथपर्यंत, हे ह्या टोकापर्यंत घ्यायचं आहे. आणि मला तुम्हाला जर हा कलर आवड आवडला असेल तर त्याचं मेजरमेंट घेऊन मला व्हॉट्सअपवरती टाकायचं आहे. मग मी तुम्हाला ह्याचं मेजरमेंट घेणार, ह्याचं माप सांगणार, मग तुम्ही बुकिंग करायची आहे. पाचशे चाळीस प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे, मिक्स कॉटन नाहीये, प्युअर कॉटन आहे.
हा ग्रे कलर आहे बरं का. ग्रे ग्रे पण दिसतोय, नेव्ही पण दिसतोय, असा शेड बदलतोय याचा. Cotton, pure cotton, M L, X L, double X L हा सोल्ड झालेले आहेत. M L, X L, double X L sold झालेले आहेत. थ्री एक्सएल पासनं पुढं त्यांनी इन्क्वायरी करायची आहे. Short sleeve, collar, pocket, cotton shirt checks मध्ये. व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरवरती सेंड करा. बुकिंग नंबरवरती सेंड करा, व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या. कपडा क्वालिटी एक नंबर असणार आहे. जे हेल्दी बॉईज आहेत त्यांच्यासाठी हे, म्हणजे बाकीचे सगळे सोल्ड झाले, खालची जे साईज आहे ते हे वरचीच साईज राहिलेली आहे. आता बिग साईज वाल्यांसाठी आहे हा. पाचशे चाळीस प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग आहे. एक नंबर असणार आहे, कपडा क्वालिटी एक नंबर आहे. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्यायचा आहे, बुकिंग नंबरवरती सेंड करायचा आहे. Three X L, four X L, five X L, six X L वाल्यांनी बुक करायचं आहे. टू एक्सेल वाल्यांनी विचारायचं नाही, कारण की ते सोल्ड झालेले आहे सर्व pattern. Two X L, X L, M, L हे सोल्ड झालेले आहेत. फक्त थ्री एक्सेल पासून पुढं आहे, अवेलेबल आहेत. हे बघा, कपडा क्वालिटी एक नंबर असणार आहे. घरी आल्यानंतर तुम्ही बघाल किती सुंदर आहे ते, एक नंबर असणार आहे. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्यायचा आहे, बुकिंग नंबरवरती सेंड करायचा आहे. बुकिंग नंबर आहे eight two zero eight seven eight one five eight zero. सावकाश सांगत आहे. Booking number eight two zero eight six eight seven eight one five eight zero. या बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, कॉल करायचा नाहीये. स्क्रीनशॉट पाठवायचा, या मेजरमेंटपासून या मेजरमेंटपर्यंत घ्यायचं आहे माप आणि सेंड करायचं आहे, तुम्हाला जर त्या कलर आवडलेला असेल तर. चला, thank you so much. असं सपोर्ट राहू द्या तुमचा. Thank you, thank you, thank you so much.